मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या शिवाजीनगरला माजी नगरसेवकाच्या घरामागे कोयता गँगचा धुमाकूळ. विनीत सिंग या स्थानिक रहिवाशावर 14-15 वर्षांच्या टवाळखोरांचा कोयत्याने हल्ला. घरावर दगड विटा फेकून दहशत माजवण्याचा प्रयत्न.
मारा और कोयता भी मारा है, कोयता भी मारा है, पत्थर भी मारा है जो है।
एक ईट एक पत्थर।
वो तो अच्छा हुआ ये था, ये आगे आ गया, हाँ, नहीं तो जो है और मारने वाला था जो।
सातपूरच्या शिवाजीनगर कार्बन नाका परिसरात सुशीला हॉस्पिटलच्या मागे माजी नगरसेवक रवींद्र धिवरे राहतात. धिवरे यांच्या घरामागे राहत असलेले कॉन्ट्रॅक्टर श्री विनीत सिंग यांच्यावर काही 14-15 वर्षांच्या अल्पवयीन टवाळखोरांनी कोयत्याने वार केले आणि घरावर दगडफेक केली. या भागात गांजा, दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्या टवाळखोरांनी उच्छाद मांडला आहे. शिवाजीनगर भागात कोयता गँग पुन्हा एकदा सक्रिय झालं असून सातपूर पोलिसांनी विनीत सिंग या रहिवाशावर हल्ला करणाऱ्या कोयता गँगवर कडक कारवाई करावी अशी मागणी स्थानिक महिलांनी केली आहे.
फूकते गाली देते आए, फिर एक डग्गर ऊपर मारे, एक डग्गर ऊपर मारे, फिर वो भैया निकला. वो भैया पूछ रहा था क्या हुआ क्या हुआ, तब तक कोई तो उसको इधर मारा, ये क्या कि उल्टा पकड़ा था, उल्टा पकड़ा था, लगा नहीं. और भैया जब मारने किया तो एक आदमी उठाया डग्गर, उसके ऊपर डाल दिया.
भाडेकरी होता जे आहे ठाकूर म्हणून. ते भरपूर लोक तिथे जे पिंपला झाडच्या खाली, आमच्या घरच्या समोर सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री दारू प्यायला, गांजा प्यायला असं बाहेरून लोक येतात जे. तर दुपारी आम्ही घरी झोपलो होतो जे आहे, आमची आई आणि हे टेरिसवर होता, ते चार पाच पोरिया आले जे आहे. 2 दिवसा अगोदर पण आले होते जे आहे. तर ठाकूर ठाकूर म्हणून त्यांनी जे जे आवाज देऊ राहिला होता, हे ठाकूर जे आहे, हा त्या ठाकूर कुठे आहे, तुम्ही पाठवा जे आहे. आम्ही सांगितले ते भाऊ जे आहे ठाकूर इथे नाही आहे, गेले कुठे माहीत नाही जे आहे, हा ते इथे नाही आहे. ते दिवशी ते निघून गेलो होता, आज परत आले ते चार पाच पोरिया जे आहे दारू पिऊन जे आहे. हा, तर किसन ठाकूर कुठे आहे जे आहे, तर आमची आई सांगितले का मला काय माहीत कुठे है जो है. ए बुड्ढी, हाँ ठीक से बोलना जो है, हाँ तो मेरे को नहीं जानता क्या. तो मैं घर में सोया था, मेरे कमर में पेन था. उतने में उधर से वो 8-10 छोकरा ऊपर से आया उधर से जो है, और ऊपर मेरे छत के ऊपर जो पत्थर मारने लगा जोर जोर से. हाँ, एक के हाथ में कोयता था, दो के हाथ में, और जो है और बाकी किसी को तो देखा नहीं क्या था. उसके बाद मैं एक छोकरे से इधर बात करने लगा, तब तक पता नहीं पीछे से कोई मेरे को मारा जो मेरे को पता ही नहीं चला. उठाया ईंट और बड़ा पीछे से मारा, एक ने मारा कि फिर दूसरा इधर से आया तो मैं एक का जैसे हाथ पकड़ा जो है, फिर एक ने कोयता मेरे ऊपर चलाने लगा. हाँ, चलाने लगा, तीन चार कोयता चलाया, इधर लगा, इधर लगा जो थोड़ा जो है, और ये पीछे भी लगा जो है, ऊपर ही रहता है. और सब गंजेरी है साला जो है, गांजा दारू दिन रात उसका वही धंधा है, छीन छाड़ी करना, ये करना. और वो हमारे घर के आगे उधर आज नहीं, मैंने पुलिस को भी इससे पहले कंप्लेन किया हूँ.
विनीत सिंग यांना तातडीने खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले.
त्या ठिकाणी प्राथमिक उपचार करून श्री सिंग हे सातपूर पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवण्यासाठी गेले.
आज या ठिकाणी हे विनीत सिंग आमचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्यावर जो टवाळखोर पोरांनी त्यांच्यावर कोयता मारलाय वाटतं. त्यांनी आधी पण काही तक्रार केली की टवाळखोर पोरांनी तिथं मारामाऱ्या करता, गुंडगिरी करता, गांजा पिणारी लोक पोरं वाटतं ते. मग जर यांनी तक्रार केली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, माझं एवढंच म्हणणं आहे. परत अशी आता तब्येतशीर माणूस असल्यामुळे तो जरा दणकट आहे, पण एखाद्या गरीब माणसाला किंवा साध्या माणसाला तो जगू शकत नाही. त्यामुळे टवाळखोर पोरं कोणी, मी पोलिसांना विनंती करणार आहे, गुंड पोरं आहेत, कोणत्या गंजेडी पोरं आहेत, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण
चिल्ला रही, मत मार मत मार, वो मारने पर मारे
इधर तक आए तो एक कोयता लेगा तो 10 आदमी तो डर ही जाएगा ना बेचारा, क्या करेगा?
कोयता दो कोयता जो मारा कोयता वो हाइट में छोटा था, दाढ़ी रखा।
विनीत सिंग या रहिवाशावर झालेल्या कोयता हल्ल्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.